आवाज सुनता हर किसी की ना ही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आज आपल्याकडे अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणि ज्योतिषी आणि कायदा या विषयासंदर्भात अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी कायदेतज्ञ, कायद्याचे अभ्यासक सुजित होले यांना या ठिकाणी आपल्या चॅनलवरती आपण आमंत्रित केलेलं आहे. तर त्यांचा आधी हार्दिक असं स्वागत करतो. तर आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. त्यांच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपलं सॉरी अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणि नेमका काय आहे आणि त्या कायद्याचा उद्देश काय आहे?
हम्म. तर नक्कीच हा कायदा म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतलेला घेतलेला निर्णय होता आणि भारतामध्ये महाराष्ट्र हा पहिला राज्य होता अशा प्रकारचा कायदा बनवणारा.
हम्म.
ह्या कायद्याचं नाव अतिशय मोठं आहे, ते म्हणजे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत दोन हजार तेराचा कायदा. कायद्याचा इतिहास आपल्याला कसा सांगतो की एकोणीसशे एकोणनव्वद साली जेव्हा नाब नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली तेव्हापासून त्यांनी काही कमिट्या तयार केल्या आणि कायद्याचा प्रस्ताव विधिमंडळात मांडण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु तेव्हा काही ते शक्य झालं नाही. मग हे कधी शक्य झालं तर जेव्हा नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली दोन हजार तेरा मध्ये, तेव्हा महाराष्ट्र सरकारला जाग आली आणि तेव्हा महाराष्ट्र सरकारने त्यांच्या हत्येनंतर हा कायदा आणण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वीपणे आणण्यात आला.
तर हा कायदा नेमका आपल्याला काय सांगतो आणि कशासाठी तयार केलेला आहे?
हम्म.
तर ज्या रूढी परंपरा ज्या आपल्या पूर्वीपासून चालत चालत आलेल्या आहेत, ज्या चुकीच्या आहेत, ज्या मानवी शरीराला आर्थिक किंवा सामाजिकदृष्ट्या किंवा मेंटली फिजिकली कोणत्याही पद्धतीने जे हार्म करतात किंवा हानिकारक आहेत शरीरासाठी असेल किंवा पैशा बाबतीत असेल, कुठल्याही बाबतीत, त्या परंपरेंना, त्या रूढींना रद्द करण्यासाठी किंवा घालवण्यासाठी, वगळण्यासाठी हा कायदा किंवा त्या जे लोक त्यांना सपोर्ट करतायत, प्रोपोगेट करतायत, त्या लोकांना शिक्षा घालण्यासाठी आणि कुठेतरी त्याला एक व्यसन व्यसन घालण्यासाठी हा कायद्याची निर्मिती महाराष्ट्र सरकारने तयार केली होती.
कायद्यामध्ये काय आहे म्हणजे नेमकी? हम्म. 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 केलेले. हा. अं, काय आहे अजून त्याच्या कायद्यामध्ये, काय सांगू शकता त्या कायद्याबद्दल अजून?
ह्या कायद्यामध्ये कशा कशाला एकतर बंदी घातलेली आहे, तर कोणत्याही प्रकारे जर भूत तुमच्या शरीरामध्ये गेले आणि ते घालवण्याच्या माध्यमातून किंवा त्या घालवण्यासाठी जर एखादा व्यक्ती तुम्हाला कुठल्याही शारीरिक पद्धतीने हानी करत असेल, म्हणजे उदाहरणार्थ केस ओढणं किंवा भूत घालवण्यासाठी लोक करतात दाव्याने बांधणं, दोरीने साखळीने बांधणं किंवा तुमच्या शरीराला इजा पोहोचवणं, तुम्हाला छडीने किंवा काठीने मारहाण करणं किंवा इतर कुठल्या गोष्टी असतील, तुमची मूत्र किंवा विष्ठ स्वतःच खायला घालणं किंवा लैंगिकदृष्ट्या त्यांचा छळ करणं किंवा पैशाच्या माध्यमातून, पैसा उकळण्याच्या माध्यमातून त्यांना काही चुकीच्या गोष्टी सांगणं, चुकीचे सल्ले सांगणं किंवा तुम्ही फार जास्त हे केल्याने यशस्वी व्हाल किंवा असं व्हाल तसं व्हाल, अशा खोट्या गोष्टी सांगणं आणि त्यांच्याकडनं पैसे उकळणं, ह्या संदर्भात किंवा ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी थांबवण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या लोकांना ह्या ठिकाणी कायद्यात शिक्षा देण्यात आलेली.
हम्म. हा. हा हा. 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 छळ करणं. हा हा. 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 हम्म. हा. बरं, कायद्यामध्ये हा कायदा कोणाला अडचणीचा आणू शकतो किंवा अं, कोणासाठी अडचणीचा ठरू शकतो किंवा कायद्याच्या कचाट्यामध्ये कोण येतं?
बरोबर.
ज्योतिषी त्या कायद्याच्या कचाट्यात येऊ शकतो का?
आता काही काही ठिकाणी काही गोष्टी ह्या ज्या कायद्यात वगळण्यात आलेल्या आहेत, काय आहे की कायदा किंवा कुठलाही लॉ जो असतो तो धर्मामध्ये इंटरफेअर करत नाही, कुठल्याच धर्मामध्ये.
हम्म.
फॉर एक्झाम्पल, आपलं जे हिंदू धर्मामध्ये लग्न असतं तर लग्नाची सप्तपदी जी असते, आपण सात फेरे घेतो, हे फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग कायद्याने काय केलं की जो पूर्वीपासून परंपरागत चालत आलेला आपला जो प्रथा आहे आपली, त्यालाच कायदा करून टाकलं.
हम्म.
मग आता जर तुमचं लग्न हिंदू धर्मानुसार व्हॅलिड करायचं असेल, वैध करायचं असेल, तर तुम्हाला सप्तपदी करणं गरजेचं आहे. मग तो कायदा तयार झाला.
हम्म.
आता त्याच पद्धतीने आपल्या कायद्यामध्ये काय होतं की काही भरपूर परंपरा चालत आलेल्या आहेत, पण ज्या परंपरा चुकीच्या आहेत आणि त्याला जो भडावा हे करतोय, सपोर्ट करतोय, त्यालाही तशी एक शिक्षा देते, कायदा शिक्षा देतोय आपला.
हम्म.
मग ह्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्र वगैरे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या वगळण्यात आलेल्या आहेत. मग आता कोण कोण वगळण्यात आलंय?
ज्योतिषाला म्हणजे ह्यातून वगळणार.
वगळण्यात आलेले पूर्णपणे.
मग अडचण कोणासाठी ह्या कायद्यात किंवा कोण त्या कायद्याच्या कचाट्यामध्ये अं, अडकू शकतो, बसू शकतो की तो शिक्षेस पात्र ठरतो?
अडचण ह्याच्यामध्ये कोणासाठी आहे? जे अघोरी लोक असतील, अघोरी लोक असतील एकतर, किंवा अघोरी लोक पण सर्वे नाही, जे चुकीच्या पद्धतीने गोष्टी करतायत, कार्य करायला लावतायत किंवा सपोर्ट करतायत ते लोक,
चुकीच्या पद्धती म्हणजे नेमकं काय म्हणायचंय?
जे मी आता मागे सांगितलं की मानवी शरीराला त्रास देणं किंवा आर्थिकदृष्ट्या एखाद्याला लुटणं त्या लोकांना, किंवा चुकीचे सल्ले, त्याच्यामध्ये मग तुमचे नरबळी असतील किंवा पशुबळी त्याच्यामध्ये येत नाही, कारण पशुबळी आपल्या धर्मात भरपूर ठिकाणी चालतो, त्यामुळे ते त्यातनं वगळण्यात आलेले आहे.
हा, मानवी शरीराला लूटमार, हा, किंवा बळी वगैरे पशुबळी पशुबळी नाही. हा. मानवी बळी
मानवी बळी जर असेल, नरबळी ज्याला आपण म्हणतो, तो त्याच्यामध्ये प्रतिबंध घालण्यात आलेला आहे, कारण तो डायरेक्टली मानवाच्या शरीरावरती,
म्हणजे असं असं काम करणारी तांत्रिक मांत्रिक हे त्याच्यामध्ये अड
बरोबर, त्यांना त्याच्यामध्ये शिक्षा देण्यात येते किंवा त्यांना त्याच्यामध्ये अडचण आहे. आता ज्योतिष जर असतील तर ते ज्योतिषशास्त्रावरती भरपूर असे केस झालेले आहेत, सुप्रीम कोर्टात हायकोर्टात गेलेले आहेत की त्याच्यावरती बोट ठेवलेले लोकांनी, परंतु सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने स्पष्टपणे सांगितलेले की ज्योतिषशास्त्र हे सायंटिफिक विज्ञानावरती अवलंबून आहे आणि त्याचे काही ना काहीतरी पुरावे आपल्याला कुठेतरी सापडतात, त्यामुळे पूर्णपणे त्याला चुकीचं म्हणता येत नाही आणि ते धर्माच्या कचट्यामध्ये येतं, म्हणजे धर्माच्या ह्याच्यामध्ये येतं ते, त्यामुळं त्याला हात लावण्याचा कुणालाच अधिकार येत नाही, त्यामुळे कायद्याने त्याला काही ते म्हणजे ह्या कायद्यामध्ये आता वगळण्यात आलेलं आहे.
हा हा हम्म हम्म
त्यामुळे ज्योतिषशास्त्र किंवा ज्योतिष ह्याच्यामध्ये अडचणी येत नाही, किंवा पाणी पानाठी जो असतो, पाणी दाखवतो जमिनीमध्ये तो असेल किंवा अशा प्रकारचे अन्य लोक असतील त्या अडचणीमध्ये येत नाहीत.
हम्म म्हणजे ज्योतिषी थोडक्यात ह्या याच्यामध्ये अडचणीमध्ये येऊ शकत नाही.
पण त्याच्यामध्ये एक आक्षेप असा येतो किंवा एक अडचण अशी येते की ज्योतिषाने जर पैसे ठगण्याच्या उद्देशाने किंवा चुकीच्या उद्देशाने जर सल्ला दिला असेल किंवा अशा पद्धतीने सल्ला दिला असेल जो फ्रॉड मध्ये येऊ शकतो, तर तिथे ज्योतिष अडकू शकतो, अन्यथा ज्योतिष अडकत नाही.
हा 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 जर एखाद्या ज्योतिषाचं समजा भविष्य वगैरे कुंडलीवरून रीडिंग करून अभ्यास करून सांगताना जर चुकीच ठरलं तर कायद्यानुसार त्याला शिक्षा होऊ शकते का?
हम्म नाही, तशी कायद्यानुसार ज्योतिष चुकलं किंवा तुमचं सांगणं चुकलं म्हणून शिक्षाचं कुठेही हे केलेलं नाही, आपल्याला प्रोव्हिजन दिलेलं नाहीये, कारण शेवटी ती एक कला आहे आणि ते सायंटिफिक गोष्टींवरती बेस्ड आहे आणि जे शंभर टक्के खरी नसू शकते कुठंच, त्यामुळे तुम्ही जरी सांगताना काही चुकलात तरी पण त्याच्यामध्ये शिक्षाचं प्रावधान तुम्हाला कुठंच नाही.
हम्म हम्म. कर्मकांड ह्या कायद्यामध्ये
कर्मकांडांचं योग्य काय बरं, कर्मकांड जे कर्मकांड म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारे जे हिंदू धर्मानुसार चालत आलेले आहेत
हा तर ह्या कायद्यानुसार काय आहे म्हणजे मग मगाशी तुम्ही सांगितलं त्या पद्धतीतलं कर्मकांड असेल तर शिक्षा होईल.
तर शिक्षा होईल. जर आपल्याला मानवी जीवनाला किंवा मानवी शरीराला किंवा आर्थिकदृष्ट्या आपल्याला हानी करणार ते नसेल तर कुठलंही कर्मकांड चालू शकतं.
हा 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 मग आता ज्योतिषी वेगवेगळ्या शांती सांगतात, म्हणजे मंगळ शांती, नवग्रह शांती, त्रिपिंडी, नारायण नागबली किंवा इतर काही शांती विधान करायला सांगतात, तर ते ह्या कायद्यानुसार म्हणजे मान्य आहे का?
हम्म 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 त्या त्या सगळ्या विधींना वगैरे काही अडचण नाहीये, कारण ते विधी हे तुम्हाला आर्थिक किंवा सामाजिक दृष्ट्या किंवा फिजिकल किंवा मेंटल कुठल्याही प्रकारे अडचण तुम्हाला करत नाहीत.
विधी मान्य आहे. हा
ती एक परंपरागत चालत आलेली तुमची पद्धत आहे, जी जी शांती तुम्ही करता, जे तुमच्या मनाला बरं वाटतं, मानसिक दृष्ट्या बरं वाटतं तुम्हाला, मग त्याच्यामध्ये आम्हाला किंवा कायद्याला त्याच्यामध्ये हस्तक्षेप घालण्याचा काही अधिकार नाही, त्यामुळे कायद्यामध्ये त्याला काही बंदी घातलेला घालण्यात आलेली नाही.
ओके. हम्म. हम्म. रत्न आणि रत्नांचे उपाय, उपासना.
ते मग अलाउड असेल?
रत्न त्याच्या डिपेंड करतं की तुम्ही कशा पद्धतीने ते सजेस्ट करताय.
हां
फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्याला एखाद्या राशीवरनं अंगठी घाला किंवा हे घाला असं सांगत असाल, किंवा तुम्ही माळ देत असाल, ताईज देत असाल, आणि त्याला जर असं सांगत असाल की एखादा माणूस एक्स वाय झेड आजारी आहे आणि त्याला बरं करण्यासाठी बाबा तू हे अंगठी घाल किंवा ताईज घाल, तू बरं होशील, दवाखान्यात जाऊ नकोस, असं जर तुम्ही सांगत असाल तर तुम्ही गुन्ह्यात सापडता.
हां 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 हां
ते करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. परंतु तुम्ही अशा म्हणजे हे सगळं तुम्ही विकू शकता, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. पण त्यातले उद्देश काय सांगतात किंवा तुम्ही त्याच्या ते विकताना तुम्ही लोकांच्या मनामध्ये काय भरताय ते महत्वाचं आहे.
हं,
तुम्ही फक्त जर अशा पद्धतीने करत असाल की परंपरागत चालत आलेली ही प्रथा आहे आणि त्याच्यानुसार एखादा मणी असेल, नीलम वगैरे असेल तर तो घालणं तुमच्या राशीसाठी चांगलं आहे, योग्य आहे, किंवा तुम्हाला ह्या गोष्टींनी फायदा होऊ शकतो, एवढ्यापर्यंत तुम्ही जर ठीकठाक सांगत असाल त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
हं. अडचण नाही.
पण तुम्ही जर इथपर्यंत सांगत असाल की ही माळ घातल्याने तुम्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हाल, युपीएससी एमपीएससी सारखी परीक्षा पास कराल, तुम्हाला अभ्यास करायची गरज नाही, किंवा तुम्हाला फार जास्त धनलाभ होईल, तुम्हाला गुप्तधन कुठेतरी सापडेल, अशा पद्धतीची फसवणुकीने तुम्ही जर त्या गोष्टी विकत असाल तर तुम्ही तिथं फ्रॉडमध्ये अडकू शकता आणि ह्या कायद्याने तुम्हाला शिक्षा होऊ शकते.
हं. अच्छा, म्हणजे वस्तू विक्री असते, यंत्र, तावीज, अ, कवड्या, बावल्या, सुया, ती सुद्धा ह्या कायद्यानुसार म्हणजे अमान्य आहे का?
हम्म. नाही, तेच जसं आता मी सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी ह्या कायद्यानुसार मान्य आहेत, काही अडचण नाही. फक्त तुम्ही ते विकताय कोणत्या पद्धतीने, तुम्ही कन्क्लुजन काय देताय.
हा, म्हणजे फ्रॉड केलं तुम्ही, त्या पुढच्या माणसाला अं, शाश्वती दिली शंभर टक्के की बाबा हे केलं तर तुझा फायदाच होईल, आणि ते नाही झालं तर त्याच्यावर हा मग फ्रॉड केस पडू शकते.
हम्म. बरोबर बरोबर. तर मग तुम्ही फ्रॉडमध्ये सापडताय, फ्रॉड केस पडू शकते. ह्याच्या अंतर्गत सेक्शन तीनच्या अंतर्गत ह्याच्यामध्ये तुमच्यावर केस पडू शकते, ज्याच्यामध्ये जवळपास सहा महिने, कमीत कमी सहा महिने तर जास्तीत जास्त सात वर्षांपर्यंत शिक्षा ह्याच्यामध्ये होऊ शकते, किंवा मग पाच वर्ष पाच हजार रुपये दंड ते पन्नास हजारापर्यंत दंड होऊ शकतो, किंवा दोन्ही होऊ शकतं.
हा हा
अशा पद्धतीने शिक्षा तुम्हाला ह्याच्यामध्ये होऊ शकते.
अच्छा. हा, मग अ, कायद्यापासून वाचण्यासाठी म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन कायदा असेल किंवा आता तुम्ही सांगितलं तो फ्रॉड कायद्यामध्ये फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा ज्योतिषी अडकू शकतो, तर मग अ, ज्योतिषी त्याच्यामध्ये अडकू नये म्हणून त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे किंवा त्यांनी काय करावं आणि काय करू नये?
हम्म हम्म ह्याच्यामध्ये फार मोठ्या मोठ्या समजा जर ऍप वगैरे आपण बघितले आता की ज्योतिष विद्येचे भरपूर ऍप्स आलेले आहेत, तर ते ऍप्स मध्ये जर आपण त्यांचे टर्म्स अँड कंडिशन्स वाचले तर त्या टर्म्स मध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं असतं बऱ्यापैकी की anything this in this act is for entertainment purpose or त्या गोष्टी तुम्ही खऱ्या मानू नयेत किंवा पूर्णपणे त्याच्यावरती अवलंबून होऊ नये, अशा पद्धतीने स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं असतं.
हम्म हम्म
की मग ते स्वतःची बाजू त्यांनी सेव्ह केलेली असते की आम्ही कितीही काही सांगितलं तरी पूर्णपणे ह्याच्यावर विश्वास ठेवू नये, हे पूर्णपणे विश्वासपात्र गोष्टी नाहीयेत.
हम्म
तर अशा पद्धतीने ज्योतिषाने सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे की तुम्ही एखादी गोष्ट सांगताय तर ती गोष्ट शंभर टक्के खात्रीने खरीच आहे किंवा हेच आहे अशा पद्धतीने तुम्ही सांगणं चुकीचं आहे.
हम्म
कारण ते जर तुम्ही तसं सांगितलं आणि तसं नाही झालं तर मग तुम्ही तिथे कुठेतरी गुन्ह्यात सापडताय किंवा चुकीचं तुम्ही काहीतरी सांगितलं, असं ते होऊ शकतं.
हम्म फ्रॉड केसमध्ये.
मग त्याच्यावर भरपूर चार्ज, ह्याच्या ह्या सेक्शननुसार सुद्धा चार्ज लागतात, फ्रॉडचे पण चार्ज लागतात, म्हणजे असे भरपूर सारे गुन्हे त्याच्यामध्ये लागू शकतात तुमच्यावरती.
हम्म.
त्यामुळे त्या गोष्टी फक्त ज्योतिषाने पाळल्या पाहिजेत. जे काही गोष्टी सायंटिफिकली तुम्हाला ज्योतिष विद्येमधनं आहेत त्या तुम्ही सांगा, तिथपर्यंत सांगा, तिथपर्यंत तुमची लिमिट आहे फक्त.
अजून हम्म हम्म. त्याच्या पुढे अं,
त्याच्या पुढे तुम्ही जास्त जाऊन एखाद्याला एखाद्याचा विश्वास जिंकण्यासाठी, पैसे जिंकण्यासाठी किंवा कुठल्याही दृष्टी त्याचा फायदा उचलण्यासाठी, हा तसं सांगणं चुकीचं होईल, तर ते चुकीचं होईल.
की बाबा हे असं होईलच, तू हे करच, अशी गॅरंटी दिली आणि लुटमार केली तर तर ते चुकीचं होईल. तो कायद्यामध्ये ज्योतिष अडचणीमध्ये येऊ शकतो.
हा, बाकी ज्योतिष विद्या तुम्ही सर्वात चांगल्या पद्धतीने करू शकता.
हं, हं. अं, फसवणुकीच्या कायद्यामध्ये ज्योतिषी अडकू शकतो. मग ठीक आहे.
हम्म.
अं, तुम्हाला अजून ह्या विषयासंदर्भात तुम्हाला वैयक्तिक काय बोलायचंय का?
ह्या विषयासंदर्भात हा म्हणजे हे ज्योतिष विद्या असेल किंवा
ज्योतिष आणि कायदा,
ज्योतिषाने तेच जे मी सांगितलं आता की एका लिमिटमध्ये ज्योतिषाने त्यांची जी कला आहे ती सादर केली पाहिजे किंवा त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं पाहिजे. जर ते लिमिटच्या बाहेर जाऊन क्रॉस करून, लिमिट क्रॉस करून त्यांनी जर चुकीच्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर ते सांगत असतील तर मग त्यांना नक्की शिक्षा होऊ शकते आणि ते एक प्रकारे चुकीचं होतं.
हा, कायद्याच्या बाहेर जाऊन हे केलं तर ते अडचणीत येऊ शकतं. बरं, असे आता तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, कायदेतज्ञ आहात, तर माझा प्रश्न असा आहे की असे काही उदाहरणं स्पेसिफिक सांगा की बाबा जे कोर्टामध्ये त्याच्यावरती ज्योतिषांवरती केसेस पडले आणि त्याच्या पुढे काय परिणाम झाले, किंवा एक दोन चार उदाहरणं जर एक्सप्लेन करून सांगितली तर उत्तम होईल.
हम्म. हम्म. आता मी काही म्हणजे त्या व्यक्तींचे नाव नाही घेत, पण औरंगाबाद औरंगाबाद हायकोर्टात एक अशीच केस झाली होती.
ना आपल्याला नाव कोणाचं घ्यायचंच नाहीये, पण ते केस केसचा विषय काय होता आणि पुढे केसचं स्टेटमेंट काय दिलं म्हणजे?
केसचा विषय असा झाला की एका व्यक्तीने ज्योतिष विद्येचा, अघोरी विद्येचा वापर करून एका महिलेच्या नवऱ्याला बरं करतो किंवा तुमचं आर्थिकदृष्ट्या सगळं बरं होईल, सामाजिकदृष्ट्या सगळं बरं होईल, तुम्हाला इज्जत येईल, भरपूर गोष्टी, किंवा तुम्हाला नवऱ्याला दवाखान्यात जायची गरज नाही वगैरे वगैरे असं सांगून त्या महिलेकडनं जवळपास सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये त्यांनी उकळले होते थोडे थोडे करून.
हा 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 उकळले होते. हा,
आणि मग त्याच्यामध्ये त्याच्यावरती फ्रॉडची केस लागली, ह्याच्या ह्या कायद्याच्या अंतर्गत त्याच्यावरती केस लागली, दोन कायदे बसले त्याच्यावरती, ह्या ह्याच्यानुसार सुद्धा आणि हा बरोबर ह्या दोन्ही पद्धतीने त्याच्यावरती केस लागले आणि मग त्या पद्धतीने त्याला शिक्षा भेटली.
काय मग दोन कायदे बसले, फ्रॉड फ्रॉड केस आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायदा.
त्याच पद्धतीने दुसरी एक केस होती ज्याच्यामध्ये एका स्त्रीचा त्यांनी म्हणजे तीनशे शहात्तर लागलं, तीनशे चोपन्न लागलं आयपीसीचं, म्हणजे त्याच्यावरती बलात्काराचं हे लागलं आणि लैंगिक छळ वगैरे करण्याचा त्याच्यावरती आरोप लागला.
हा, मग ते काय आहे तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न? हा हा, मग ते ज्योतिष मध्ये येतच नाही, ते ज्योतिषच्या बाहेरच आहे.
हा, मग ते अघोरी पद्धतीने त्याने महिलेला छळ केला आणि ह्याचा अघोरी पद्धतीचा आणि ज्योतिष विद्येचा वापर करून त्यांनी एक प्रकारे महिलेचा छळ करून फसवणूक केली एक प्रकारे त्यांनी, आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्यांनी पैसे उकळले त्यांच्याकडनं.
हा, फसवणूक केली थोडक्यात. हम्म.
त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये झालं काय तर सेशन कोर्टाने त्याच्यामध्ये जे लैंगिक अत्याचार केले होते त्या केसमध्ये दहा वर्ष शिक्षा आणि आपले जे ज्योतिष आपला निर्मूलन कायदा आहे, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा, ह्याच्यामध्ये तीन वर्ष शिक्षा, अशा पद्धतीने त्याला शिक्षा सुनावली होती.
हा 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 हा
सो मग असे भरपूर कायदे आलेले आहेत. किंवा पुण्याची एक केस होती ज्याच्यामध्ये एक स्त्री ज्योतिष विद्येचा वापर करून.
म्हणजे हे सगळं ह्या ठिकाणी असं लक्षात येतं की ज्योतिषची जी आपली ज्योतिष आणि जी मर्यादा आहे आपली ज्योतिषची, ती मर्यादा ओलांडून त्या व्यक्तींनी तशी कामं केली होती म्हणून ते अडचणीत आले.
हम्म. बरोबर बरोबर कामं केली होती. राईट राईट. नाही तर मग तसा ज्योतिष अडचणीत येऊ शकत नाही.
आपला जो ज्योतिष आणि जे उपाय ते आपण कायद्याच्या बाहेर जाऊन जर लोकांपर्यंत पोहोचवले तर ज्योतिष अडचणीमध्ये येणार नाही.
हम्म. तर नाही येणार, बरोबर.
हम्म. आणि तिसरी केस तुम्ही चर्चा करत होता ती आता तिसरी पुण्याची.
पुण्याचा पुण्याचा तोच मॅटर होता. हम्म. कोण आताची पुण्याची ती केस काय होती की युपीएससी आणि एमपीएससी चे विद्यार्थी भरपूर पुण्याला अभ्यास करतात, आपल्याला माहिती आहे.
हा हा हा
तिथे काय होतं की मुलांच्या मनामध्ये एक भीती असते की आपण पास होईल नाही होईल, अभ्यास कसा होईल.
हा
आणि त्या भीतीचा वापर करून एका स्त्रीने काय केलं की ज्योतिष विद्येचा माध्यमातून त्यांनी त्या पुरुषांना किंवा त्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचे काही तावीज दिले, काही माळा दिल्या भरपूर जास्त पैशांमध्ये आणि सांगितलं की तुम्ही शंभर टक्के पास व्हाल ह्याच्यामध्ये, आणि अशी तिने शाश्वती दिली.
हम्म हम्म हम्म
सो मग तिच्यावरती ह्या आपल्या कायद्यानुसारच्या सेक्शन लागले आणि चार्ज लागले तिच्यावरती, आणि त्यानंतर मग ती अडकली त्याच्यामध्ये आणि मग तिला काही शिक्षा जी झाली असेल. मग त्या पद्धतीने जर तुम्ही असं करत असाल तर मग ते कुठेतरी चुकीचं होतं, कारण तिथे त्यांनी त्यांच्या भीतीचा वापर करून आणि ज्योतिष विद्येचा वापर करून त्यांना फसवलं होतं, आर्थिकदृष्ट्या फसवलं होतं.
हम्म हम्म
मग अशा पद्धतीने फक्त ज्योतिषांनी नाही केलं पाहिजे. जर हे सगळं ज्योतिषांनी नाही केलं आणि जे परंपरागत चालत आलेलं आपलं ज्योतिष विद्या आहे ती जर त्यांनी पद्धतशीर वापरली आणि ती जर समजवली लोकांना,
हम्म हम्म. नाही म्हणजे त्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसने जर त्यांनी काम केलं तो अडचणी नाही.
हा त्यांनी जर काम केलं तर कसलाही अडचण येऊ शकत नाही.
आणि समजा प्रोसेस सोडून त्याने अज्ञानापोटी वेगळ्या पद्धतीने सल्ला दिला तरी अडचणीत येऊ शकतो.
हम्म तर अडचणीत येऊ शकतो शंभर टक्के.
अच्छा, बरं. आज आता अजून काय बोलायचं आपल्याला, अजून काय सांगायचंय? हां, आज या ठिकाणी आपण कायदेतज्ञ, कायद्याचे अभ्यासक सुजित होले यांना आपल्या यूट्यूब चॅनलवरती आमंत्रित केलं होतं. त्यांनी आपल्याला कायद्यासंदर्भात आणि ज्योतिषांनी काय काळजी घ्यावी या संदर्भात सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे मी हार्दिक असे आभार मानतो. धन्यवाद सर.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.